मनपूर्वक अभिनंदन. सर्वप्रथम पहिली बॅच आहे आपल्या एज्युविजन कोचिंग क्लासचे संचालक प्रवीण रावते सर, प्रिया मिस सर या दोघांकडूनही सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपले जे छोटे कंपनी बसले आहेत त्यांच्यासाठी यावर्षी अर्धापूरमध्ये नवीनच प्रयोग केलेला आहे की समर कॅम्प, कारण कोणी करत नाही. नवीन काहीतरी सांभाळणं, उन्हाळ्यामध्ये लेकरांना सांभाळणं म्हणजे खूप अवघड राहते पालकांसाठी. ते सुद्धा प्रयोग यांनी चांगल्या प्रकारे आपल्या अर्धापूरमध्ये सक्सेस केलेला आहे, याच्यावरून आपल्या लक्षात येते. त्यामुळे आज आपल्याला सर्वांचा कालच रिझल्ट लागला, अभ्यास परफॉर्मन्स देत एक्झाम मध्ये सगळ्यांनी 100% निकाल लावला. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या स्कूलच्या वतीनं एकदा पुन्हा एकदा अभिनंदन, एकदा शुभेच्छा द्या टाळ्या वाजवून. कारण पहिल्याच वर्षी 100% निकाल म्हणजे खूप मोठं यश आहे, घवघवीत यश आहे सरांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या आजूबाजूच्या कॉम्पिटिशन जे आपल्या अर्धापूरमध्ये चालते त्यांच्यासाठी सुद्धा चांगला आहे. कारण पहिल्याच वर्षी एवढा मोठा परफॉर्मन्स देणं म्हणजे खूप मोठा आहे. पहिल्या बॉलला सिक्स मारल्यासारखा आहे धोनीचा, आहे की नाही? यानंतर आपल्या एज्युविजन प्री प्रायमरी स्कूलचे संचालक रावते सर यांना विनंती करतो की थोडं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
विद्यार्थी मित्रांनो, कालच जसा 10वीचा रिझल्ट लागला आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याला वाटत होतं की बाबा मला पर्सेंटेज कसे कमी पडते, सर मुझे नहीं समझ रहा, कैसा करना, मैं तुम्हारे को मिलने को आता, असं वसं मुलांचं बोलणं चालू होतं. पण बघा, याच्यामध्ये तुम्हाला तर माहितीच होतं पर्सेंटेज चांगलं येणार, पण मला सुद्धा माहिती होतं पर्सेंटेज आपलं चांगलंच येणार, कारण वन डे बिफोर मी मेसेज सुद्धा टाकला होता डोंट वरी म्हणून, बरोबर आहे. कारण बघा, आपण जे वर्षभर केलेलं आहे, वर्षभर केलेलं त्या दिवशी उगवणार आहे आणि हेच होतं. त्यामुळं आपला रिझल्ट तर चांगला येणार आणि त्यातल्या त्यात तुम्ही जे वर्षभर केलेली मेहनत आहे, जवळपास 8-8, 12-12 तास तुम्ही ते रेग्युलर बसत होतात, 20-20 राऊंड सोडून घेतलेले, 20 राऊंड घेणं, एका एका विषयाला 4-4 वेळेस रिव्हिजन देणं, जेव्हा एवढ्या गोष्टी केल्यात तर त्यावेळेस आपला रिझल्ट निश्चितच चांगला येणार होता, हे मला पण माहिती होतं आणि तुम्हाला पण माहिती होतं. त्यामुळं सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, कारण एवढे चांगले मार्क्स तुम्हाला मिळाले तर अपेक्षेपेक्षाही जास्त चांगले मार्क्स तुम्हाला मिळाले असतील. काही जणांना अपेक्षा पण नव्हती, 60, 70, 80, 85 जे असेल त्या विद्यार्थ्यांना निश्चितच अपेक्षेच्या पेक्षाही जास्त मार्क्स मिळवले आहेत. आणि हे आधी ज्या प्रमाणात चालत होतं त्याचप्रमाणे ही एज्युकेशनची गरुड झेप म्हणायला हरकत नाही, कारण पहिल्याच वर्षामध्ये जे आपल्याकडे 30-32 विद्यार्थी होते दहावीचे, त्या 30-32 विद्यार्थ्यांना तर पासचा तर प्रश्नच नव्हता कुणाला, कारण एज्युकेशन मध्ये प्रवेश केला म्हणजे नापास हे गोष्ट येणार नाही, पास तर होणारच. मग गडबड कशासाठी? जर मी 70चा असेल तर मला 80 कसे अचीव करता येतील, जर मी 80चा असेल तर मला 90 कसे अचीव करता येतील, बरं मी 90चा असेल तर मला 95 कसे अचीव करता येतील. हेच फक्त टार्गेट आपण विद्यार्थ्यांसमोर ठेवतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं, कोणत्याही गोष्टी कुठं जर यशस्वी व्हायचं असेल तर सुरुवातीला आपल्या समोर काय असलं पाहिजे, अचिव्हमेंट टार्गेट असलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या समोर टार्गेट नसेल तोपर्यंत आपण काही करू शकणार नाही. त्यामुळं सुरुवातीला आपण टार्गेट ठेवलं होतं आणि जे तुम्ही टार्गेट ठेवलं होतं ते टार्गेट तुम्हाला अचीव्ह झाले. आता याच्या पुढे तुम्हाला एक तुमच्या भावी आयुष्यासाठी मी एवढी शुभेच्छा देतोय की ज्याप्रमाणे तुम्ही 10वीला जे टार्गेट ठेवला होता तसंच याच्या पुढे 12वीचं सुद्धा एक टार्गेट ठेवा आणि ते टार्गेट मिळवून समोर आपल्या जीवनाला एक चांगल्या चांगल्या वेवर आणण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. जे आपण मार्क्स मिळवले हे मार्क्स खूप चांगले आहेत, पण इथेच न थांबता याच्यापेक्षा जास्त वेगाने समोर तुम्ही प्रगती अशी चालू राहावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि माझे दोन शब्द संपवतो.
सरांनी सांगितलं होतं, सरांनी एक तर पहिली बॅच आहे, सरांनी सरांचं एम ठेवलं होतं आणि सरांनी सरांचं एम साध्य केले. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये पहिला एक टप्पा तुमचा जो शैक्षणिक जीवनातला असेल हा पहिला टप्पा तुम्ही यशस्वीरित्या पार केला. आता याच्यानंतर तुम्हाला पुढील गायडन्स अजून पुन्हा तुम्हाला मिळेल, वेगळा टप्पा वळण मिळेल. पण हा टप्पा जो पहिला टप्पा आहे तो पहिला टप्पा हा तुमच्यासाठी खूप महत्वाचा होता. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला रावते सरांचं मार्गदर्शन लाभलं, धरून टाकते किंवा कोणाला तरी धरून काय करते ते पहिलं पाऊल टाकते. जसं त्याच्या आयुष्यामध्ये पहिलं पाऊल महत्वाचं आहे तसं तुमच्या आयुष्यामध्ये 10वीचा हा जो टर्म आहे हा तुमच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आहे. बरेच जणांना वाटत असेल की मला 60% पडायला पाहिजे, 70% पडले, 80, कारण सरांनी तुमच्याकडून न कळत का होईना जास्तीत जास्त तयारी करून घेतली. तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला मी आलो त्यावेळेस तुम्हाला वाटू लागलं यार 10 तास बसवले सर, 12 तास बसवले सर, केव्हा इथं प्रेमानं असतील. त्यात त्यात तुम्हाला मिसनं सुद्धा भरपूर सहकार्य केलेलं आहे. हे सर्व करून या जोडीने आपल्या समोर हा यशाचा टप्पा आपल्या समोर आज पार करण्यासाठी मदतीचा हात लाभलेला आहे यशाचा. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या ट्युशन मध्ये क्लासेसमध्ये जवळपास 20 ते 22 जणांची ही 10वीची टीम होती आणि 100% निकाल लागला. त्यामुळे सरांना वाटलं की चला आपले विद्यार्थी पहिलेच विद्यार्थी आहेत आणि कौतुकाची थाप एक जरा मागे टाकली तर काय होते रे, पाठीवर हात मारला कौतुका जरा तुम्हाला समोर जायला जरा असं बळ मिळतं, बरोबर ना. त्यामुळे आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं एज्युविजन कोचिंग क्लासेस तर्फे स्वागत करण्यात येणार आहे. सर्वप्रथम आपल्या क्लासमधील तिसऱ्या क्रमांकावर आलेला विद्यार्थी आहे समी मिराज मोहम्मद रफ, याला विनंती करतो. या की मॅडम पुढे या, घाल घाल. हो येस शेख मोबिन चांद शफीक पहिल्या नंबरवर आलेला आहे. त्याला पर्सेंटेज पडलेले आहे 93.7%.
या की या या पुढे या. <laughs> 0.60% पडलेले आहेत. डिस्काउंट. ये लवकर लवकर ये लवकर ये. पुढे उघडा. अजून दोन घे, मला काढून घे. झाला का?
आणि अर्धापूर येथील एज्युविजन कोचिंग क्लासेसमध्ये 10वीचा 100% उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत. त्यापैकी पहिला, दुसरा, तिसरा सर्व विद्यार्थ्यांचे संस्थापक अध्यक्ष मिस व मिस्टर रावते सर यांच्यातर्फे सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व विद्यार्थी व मिस व मिस्टर रावते सर. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ रावते कोचिंग क्लासेसकडून अभिनंदन करण्यात आलेले आहे. तसेच मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचे व एज्युविजन क्लासचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. एवढंच नाही, सत्कारच केला नाही तर सरांनी एक अनोखा एक आनंदाची बाब म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी फटाकड्यांची लढ सुद्धा लावलेली आहे. खरंच पाहू शकता आपण या ठिकाणी. फटाके वाजवून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झाले गेलं आहे की कुठल्या तरी क्लासेसच्या शिक्षकांनी किंवा संस्थाचालकांनी फटाके वाजवून विद्यार्थ्यांचा मान सन्मान, शुभेच्छा दिलेल्या आहेत.